नाशिक महापालिकेकडून स्वच्छता सेवा सप्ताह साजरा करण्यात आलाय. तर दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंती निमित्ताने गोदावरी माता प्रदूषण मुक्तची शपथही घेण्यात आली. तर दुसरीकडे मात्र क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या अर्धाकृती पुतळा अनावरणाप्रसंगी वाहतूक बेटांचं सुशोभीकरण करण्यासाठी आणण्यात आलेल्या रोपट्यांच्या प्लास्टिक पिशव्या मात्र नदी पात्रात टाकत नदी प्रदूषित करण्यात आली आहे. नाशिक महानगरपालिकेकडून एकीकडे नदी प्रदूषण रोखण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च करीत असले तरी दुसरीकडे मात्र ठेकेदारांना नदी प्रदूषणासाठी स्वातंत्र्य तर दिलं जात नाही ना, असा प्रश्न या प्लास्टिक कागदांवरून समोर येतोय. नदीच्या पाण्यात प्लास्टिक विघटित होत नाही हे माहिती असून देखील मुंबई नाका परिसरातील नंदिनी नदी किनारी रोपांच्या काढण्यात आलेल्या प्लास्टिक पिशव्या मात्र या ठिकाणीच फेकण्यात आल्या. सर्वसामान्य नागरिकांना नदी प्रदूषण करताना दंड आकारला जातोय, तर आता नंदिनी नदीमध्ये प्लास्टिक पिशव्या फेकणाऱ्या ठेकेदारावर महापालिका काय कारवाई करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.